दोघं एकाला दिले तर दाखवा. ते काय BMS झालं दिलेले. आणि बघा आता एक तर कसं आहे, सगळ्यापासून जरा उशीर झाल्यावर आपण हे काय आज आपण लवकर आलोय, असंही काय घेतो थोडंफार करू देतो. जरा त्यांना हे आणणार का जरा वाफ घ्या. पहिला काय वाफ घ्या. हा, कप फुटत नाही, तो वाफ घ्या. पहिला गेल्या आणि मला उद्या नाही हा ओके. त्यांनी पहिला एक वेळा ऑपरेशन केले, दुसऱ्या वेळी पॉझिटिव्ह इन्फेक्शन दाखवले. कोण आले तुमच्या घरात? कोण आहे आका? या घाल, मास्क घाल. तू घेते घे, त्याला घे. तो आत बसलाय म्हणजे इथं झालं. हो आई, कोण आहे? हो आई, मी इकडलं बसतो बघून बोलून तंबाखू द्यायची आणून थोडी तंबाखू द्यायची हो. पहिले सिगरेट बिगरेट ओढत होतं काय? बिडी आणि गांजा? तू बिडी जोडले ते सारखं असं करणे म्हणजे बिडीवर आलाय. असं केलं असं तर मग येत होतं, चुकून घेतलंय म्हणायला. ये बा, ये उठ, उठ, ये पुढे ये, तू ये पुढं चल.
बघा, आई रेडिएशन दिलेलं आहे. रेडिएशनमध्ये रिपोर्ट बऱ्यापैकी चांगले आले, पण इथे एक थोडंसं एक थोडी सूज आलेलं आहे. इथे एक थोडी छोटीशी गाठ आहे पाठीमागे. तर ते एकदा डॉक्टरला दाखवून बघा. त्यांनी रेडिएशन दिलेलं आहे, 32 इंजेक्शन झालेले आहे, त्याचे झालेले आहेत. पण इथे एक थोडंसं इन्फेक्शन दाखवतं म्हणून एकदम आता ते कोणाला समजत नाही, पण मला काय माहीत नाही, पण त्याच्यात थोडं एक डॉट आला, त्याच्याबद्दल थोडं दाखवून घ्या. पण रिपोर्ट बऱ्यापैकी चांगले आहे. हां, आणि अजून बी तिखट खाऊ नका. अजून पोटाचं जे आहे ते निगेटिव्ह आलेलं नाही, ते पॉझिटिव्ह. ते कॅन्सर आहे अजून पोटाला, पोटाला थोडं अजून इन्फेक्शन आहे, पण हे एक थोडं इन्फेक्शन आलं आहे. असू दे, असू दे, काय चाललंय असं जरा बसून घ्या, जरा सरासरी उभारून घ्या. प्रत्येकाला दिसेल असं राहावा. काय असं काय नाही, काय माझ्या बी काय मी अंगात येऊन बोलत नाही, काय नाही, आणि नशात पण बोलत नाही, काय नाही, शुद्धच बोलतो सगळं. आणि काय बारीक पण बोलत नाही, ऐकाय एवढं तेवढं बोलतो. हे बघा, होटाला आहे, होटाला आहे, हां होटाला आहे, तिखट तेवढं देऊ नका. अजून दोनदा आणून दाखवा. आणि वटाचं पण थोडं नीट करता येत आहे. आणि बाबळीचं साल वगैरे असतं की नाही, ते उकळून घ्यायचं, साल काढायचे जरा झाडाचे, उकळून घ्यायचं आणि चुळा भरायचा, थोडं मीठ टाकायचं.
इथून ऐकत ऐकत
ते काय कॅन्सर नीट करत नाही, पण त्वचे ना त्वचा ते हार्ड बनवतात. ते रेडिएशन दिले की नाही, त्याच्यामुळे काय लय नसतं, त्वचेला इन्फेक्शन झालेलं असतंय.
इथून ऐकत.
आणि ते हार्ड बनवल्यामुळे काय होतंय, इंद्रिय चव नसते कळत आपल्याला. आता चव कळायची बंद आहे, काय बी खाऊन बसायचं नुसतं, गिळायचा गुटखा मारायचा, नुसता गुटखा मारायचा, दुसरा काय नाही. गुटखा म्हणजे तंबाखूचा नव्हे, हा प्यायचा गटका मारायचा. तसं नील देता येत नाही आहे अजून, रिपोर्ट पॉझिटिव्ह येतात, म्हणजे नील देता येत नाही. तुम्ही माझ्याकडे जर आला तरी बी याला नील देता आलं नाही आहे, नील नाही आलं यात, पॉझिटिव्ह आहे. पण 2 वेळा आणून दाखवा, हे वटाचं आहे ना, आणि तुम्हाला थोडं वेल्डिंग मारून देतो. महिन्यात आलं तरी चालतंय, पण पहिलं ते काम करून घ्या.
गिर बाबा.
कुठून आलात? रेल्वेने येता येते की?
बस बस.
नवीन ना काय रेल्वे पैसे एवढं घालत नाही.
रेल्वे या रेल्वे.
काय किलोमीटरवर आणलाय? पाय पडेल नुसतं किलोमीटरवर का? किती $15 किती? 8,800 812. आपण बघा आता हे तर एक काम करत नाही, ते काय कमवणार नाही, आणि याला घालत कुठलं बसायचं? रेल्वे नाही येत हो.
कुठून आला बा? मेंदूचा प्रॉब्लेम आहे इकडे. होय, लहान मेंदूला फिट्स म्हणून रिपोर्ट आलाय. फिट्स येते, परत बसत नाही, नुसतं ओरडत आहे. आणि इथे येऊन गेल्यापासून जरा फिट्स कमी आलं, फिट्स कमी आलं. आणि येते जरा सर्वांनी थोडं शांत राहा, जरा बसून घ्या. जेवढं बसेल ना तेवढं तुम्हाला दिसेल. पण बसा, दंगा करू नका. मग काय आलंय, फिट्स कमी आलंय. परत या या करून रातभर रडायचं, या जागा व्हायचं, ते पण कमी केलंय. हे आम्हाला एवढंच करायला आलंय. आणि अजून फिट्स कमी येत आहे आणि ब्रेन डेव्हलप नाही येत. मग तुमचं मूल चालेल असं गॅरंटी देता येत नाही. आणि ते मेंदूचा प्रक्रिया चेक केल्यानंतर 70% झालेलं आहे. तुमच्या मुलाला प्रक्रिया, मुलगी आहे काय? मुलगा 70% आहे. आम्ही तुम्हाला 100% रिपेअर करून देऊ शकत नाही. 70%मध्ये डेव्हलप करू होईल याची गॅरंटी देणार. तुम्ही 100% जर करायचं म्हटलं तर उद्या पोरगं शाळेला जायला पाहिजे, ते वाचायला बोलायला पाहिजे, मग ते नोकरीचा प्रयत्न करायला पाहिजे. 100% त्याला म्हणतात. हे होत नाही. हो, तुम्ही आम्ही काय तर खोटं बोलत बसणार नाही. आम्ही तुमच्या मुलाची फिट्स 100% बंद केलेलं आहे. आणि अजून पण एकदा दोनदा आणून दाखवा, बरंच डेव्हलपमेंट करून देतो. ते कुठे गेला? ते हुडकाय गेला, ते तिकडेच गेला का? आले ते बस. कुठून आलात तुम्ही?
बारामती शेजारी डोंबावर गाव.
दोन्ही किडन्या फेल आहेत. किरटन आलंय 12-6-7 किरटन आहे. 12-7 चुकले त्यांनी, पण 12-7चं किरटन. आठवड्यातून 2 डायलिसिस. विरे आलाय, विरे आलाय 137.6. विर्या पण जास्त आहे, म्हणजे युरिन होत नाही. हां, विरिक वाढलेलं आहे, विरिक वाढलेलं आहे आणि विरिक वाढून युरिनची पाईप कमजोर झालेली आहे असं मी म्हणत नाही, डॉक्टर म्हणतात. बोला की. आणि त्याचं इन्फेक्शन किडनी डॅमेज झाले असं रिपोर्ट केलं आहे. आतापर्यंत 6 4 5 13 13 डायलिसिस झालेले आहेत. 1.75 महिने झालं खराब. बोला की काहीतरी. अहो आम्ही धनगराच आहे, आम्ही 12 के 12 राहतोय.
तरी गावात मेले का तिथं लय म्हणजे कसं झालंय, सगळी पावर काढून घेतलेली असते हो, नुसतं नामिनिक दिलेलं असतं गावात. एक कसं आहे, गाव आहे शेर नव, शेर असलं की नाही कसं असतंय, ह्या गल्लीतलं पाळलं की नाही पुढच्या गल्लीतलं सोडून दिलं जातं. हे गाव म्हणजे गाव आहे, गाव म्हणजे काही करायला येत नाही. तरी पण आता आपण एवढ्या लांब आलो असतोय, भावना दुखवणे तेवढंच भगवंताला हात जोडून त्याच्यावर वेळ आला तो गेला, पण आता आपल्यावर वेळ आल्या वाचायला पाहिजे म्हणून प्रयत्न करत असते, पण ते सगळं दिलं जात नाही आम्हाला, लोन जरा कमी दिलं जातं, म्हणजे पावर कमी दिली जाते, लोन मिळत आहे. आणि मग हे रिपोर्ट असे आले, पण किडनी डॉक्टर काय म्हणतात, ते किडनीची साईज लहान झालेली आहे, एक 8.3 mm आहे आणि 9.4ची किडनी आहे, आपल्याला 10 mm किडनी लागते. तर मी म्हणत नाही, डॉक्टर म्हणत. बोला की. हां, उजवी किडनी खराब आहे, डावी किडनी चांगली आहे. बोला की. त्यातनं बी मावा बिवा खात जावं, चांगलं असतंय. नाही का, कसं असतंय माहिती आहे का, कोण तर भेटायला आले नाही म्हणायचं, येता येता घेऊन ये जरा 5चं, आणि 5 म्हणजे 50चं, आता ते 5चं बसत नाही, पकडे 5ची दारू होती पाहिजे. आता त्या पण दिना ते हलकट पहिल्यांदा झालाय. जर दुसरी वेळ जर आमच्याकडे आला असेल तर थोडा फरक आहे, थोडा फरक. काय काय फरक आहे बघा, पोट साफ होत नव्हतं, पोट साफ व्हायला, पोटातला गॅस कमी आला, बरोबर. परत युरिन इन्फेक्शन झालं तर ते कमी आलं सदैव, बरोबर. परत बाथरूम चालू झालं, म्हणजे बाथरूम चालू झालं. म्हणजे आम्हाला दिलेलं सांगतो, मी काय तुम्हाला दिलेलं नाही, तुमचे परत बघा, मी काय तुम्हाला दिलेलं नाही. परमेश्वर तुम्हाला किडनी परमेश्वरानं घालवली असेल आणि धर्मसुद्धा परमेश्वर करतोय. मी तुमची किडनी घालवायला नाही आणि मी किडनी द्यायला सुद्धा नाही येत. हे मला बुद्धी दिली तर तुम्ही कुठं तर भगवंतावर विश्वास असेल तर त्याच्यासाठी मला बोलण्याची क्षमता दिली. म्हणजे मी काय महाराज बी नाही, मी लय गर्व करायचं नाही. 3 डॉक्टर झाले, 2 मेडिसिन, 1 आयुर्वेदिक. करू नका, मी आयुर्वेदिक करू नका, त्याचे रिझल्ट मला एवढे आलेले नाही, त्याच्यामुळे तर प्रॉब्लेम वाढला आहे. मी म्हटलो नाही, रिपोर्ट म्हटले हो. मी कोणाला तर कशाला म्हणू, ज्याचं त्याचं दुकान आहे ते चालवायला प्रयत्न करणार, कोणाच्या दुकानाचं कोणाला गुण येईल काय सांगता येत नाही. आपण त्याच्याबद्दल विरोध केला नाही, पण आपल्याला गुण आला नाही याचंही बोलतोय आपण. आता हे सगळेजण माझ्याकडे आले म्हणजे मी काय सगळ्याला नीट करणं असं काय नाही ना. आणि एखाद्या परमेश्वराने आणि कुठल्या महाराजकडे दिला तर मी तकडे बी जायलाच पाहिजे. हे असं काही समजायचं नाही मी तुम्हाला देऊ शकतोय. निवड काय, मी त्या जगाचा मालक आहे का? नाही, मी माझ्या कर्माचा तेवढा मालक आहे.
ठीक आहे, पण पहिल्यापेक्षा फरक आहे. जरा गडबड करू नका, धावपळ करू नका, जरा शांत राहा. काय होतंय, मानसिक करून घेतोय आपण आणि आता मानसिक करून घ्यायचं वय राहिलेलं नाही, वय राहिलेलं नाही, वेळ पण तसे नाही. जरा शांत राहा, ते सगळ्या सगळ्या गोष्टी हळूहळू कमी होतील. कारण युरिन चालू झाली, इन्फेक्शन कमी झालं आणि याच्यामुळे क्रिएटिन कमी येईल. मी एवढं
ऑपरेशन पायाला सिस्टम
किडनी ट्रान्सफर करणार आहे,
नाही
मग कशाला ऑपरेशन?
ते दोन गॅप टाकायला सांगितलं.
ते कॅप टाक. अरे मी तुला सांग काय, हे कॅप टाकून घ्यायचं, ट्यूब टाकून घ्यायचं, ते काय 35,000 रुपये 36,000 रुपये लागतात फक्त. किती सांगितलं
ते फ्रीमध्ये एका जागी करायचं.
तरी करून घे, पण याला काय 35,000 तर घेतात, कोण 38,000 घेतात.
हे पण
हे हार्टवर इन्फेक्शन होत आहे हाताला.
डॉक्टर फरक पडत नाही.
नाही डॉक्टर पण काय करणार नाही, शरीरानं साथ दिल्याशिवाय डॉक्टर काय करू शकतो? डॉक्टरकडे काय आहे, डायलिसिस करणं हा एकच आहे आणि नुसतं युरिनचं चेक करणे आणि त्याच्यावर काय एक थोड्या गोळ्या टॅबलेट लिहून हे काय करणार? काय किडनी त्याची काढून तुम्हाला देणार आहे? काही नाही. पण आपली किडनी आपल्याला साथ द्यायला पाहिजे, युरिन चालू व्हायला पाहिजे आणि बऱ्यापैकी आता युरिन चालू व्हायला म्हणून डेव्हलपमेंट झालं. बस. आई कुठून आलात, काय करतो यो? तुला लाज वाटायला पाहिजे, तू मेडिकलमध्ये म्हटल्यावर काय खायला पाहिजे, कसं राहायला पाहिजे कळत नाही का रे? मी चौथी पास आहे, मी शिकलेलं नाही, मी अडाणी आहे, म्हणजे व्यसनिक आहे का? असं देवानं कर्म काय पण भोगायचं द्या, भोगायला तयार आहे, पण मी माझ्या आपण कर्म करून भोगणार नाही. हा माझी बी मी बी पाळायला पाहिजे ना. मी माझं कर्म करून काही भोगणार नाही. आणि तू काय देत असेल तर मी स्वीकारायला तयार आहे. मी व्यसन केलं नाही तर मला भोग का भोगायला? बरं आला तर त्याचा भोग भोगतोय मी, माझ्याकडून काय चूक करून भोगतोय का नाही? हे आपण आपलं चूक करून भोगतोय आपण. तरी प्रत्येकाने खाणाऱ्यांना देणार ठेवा. आपण आपल्या आयुष्याची एक चूक करतोय आणि आपल्या मरणाची जिम्मेदार आपणच उचलायला लागलोय, डॉक्टरांनी महाराज नाही. काय काय तो आई तिकडे का पाठीमागे लागली? काय तुझं काय
त्यांनी येताना एक घेऊन येते ना एक.
अगं बोल पाठवू ना तिला.
कोणाची गरज नाही. तुम्ही आई आहे ना, आणि त्याला कुठं आहे मुलगा तुमचा कोणाचा ह्याचा हे मी कुठल्याही प्रत्येक माणसाच्या कानावर जाईल एवढं मोठ्यानं बोलताय, त्याला इथं आणून दाखवायला पाहिजे असं काय नाही. आणि सगळं घरबार रेशन कार्डच इथं लागत नाही, फक्त एक आधार कार्ड आणि बॅलन्स म्हणून पॅन कार्ड.
ढकलू नका त्याला हात लावून करंट लागतोय त्याला.
आई पॅन कार्डच आहे हो, आणि मेन आधार कार्ड हे आहे. डोकं दुखतंय रे तुला, इन्फेक्शन आहे बरं का थोडं, तिकडं पण इन्फेक्शन झालेलं आहे असं डॉक्टर म्हणतात. आणि त्याला रेडिएशन देता येते का बघ, रेडिएशन देता येते का बघ, रेडिएशन चालू ठेवलं.
मला वाटलं असते खाली काय.
लिंगायचं नाही, पाणी आणि पाणी धनगर आहे. अजून एकदा आणून दाखवा. 5 ते 7 दिवसात. कोटे मंत्रालय काय लय लांब नाही, इथून 22 किलोमीटर आहे. मी आता कोटे मंत्रालयाला जाऊन आलो. 22 किलोमीटर लय लांब नाही. आणि एकदा आणून घेऊन.